वाद घालत असल्याने वडिलांनी मुलाला घराबाहेर काढले. त्याचा राग मनात धरून मुलाने घराबाहेर झोपलेल्या वडिलांच्या डोक्यात सिमेंटचा ब्लॉक घालून गंभीर जखमी केले. ससून रुग्णालयात उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला. पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल करून मुलाला अटक केली आहे. सचिन रणदिवे असे अटक केलेल्या मुलाचे नाव आहे. सुनील रणदिवे असे खून झालेल्या वडिलांचे नाव आहे. या प्रकरणी जयश्री रणदिवे यांनी दौंड पोलिसांकडे फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी, त्यांचे पती सुनील, मुलगा सचिन, त्यांची पत्नी सुवर्णा व दोन नाती असे एकत्र राहत आहे. फिर्यादी या लोकांच्या घरी घरकाम करून कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवितात. त्यांची मोठी सून सुवर्णा आणि सचिन यांच्यात प्रापंचिक वाद असल्याने ती चार ऑक्टोबर रोजी माहेरी सोलापूर सोलापूरला निघून गेली होती. म्हणून तिला आणण्यासाठी सचिन पाच ऑक्टोबरला सोलापूरला गेला, परंतु तिने सचिनबरोबर येण्यास नकार दिल्याने सहा ऑक्टोबर रोजी सकाळी सचिन एकटाच घरी परत आला. फिर्यादी या दुपारी दोन वाजता घरी आल्यानंतर ते दोघे सचिनला समजावून सांगू लागले, परंतु सचिन हा आपल्या आई वडिलांशी वाद घालू लागला. वाद वाढला तेव्हा सुनील यांनी सचिन याला घराबाहेर काढले. तो घरातून निघून गेला. त्यानंतर त्यांनी घराला कुलूप लावले. रात्री आठ वाजता ते घराबाहेर अंथरूण टाकून झोपले होते. त्यावेळी त्यांचा मुलगा सचिन हा सिमेंटचा ब्लॉक घेऊन आला. त्याने आपले वडील सुनील यांच्या डोक्यात ब्लॉक मारला. त्यात ते गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर दौंडला प्राथमिक उपचार केल्यानंतर पुण्यात ससून रुग्णालयात आणण्यात आले. दौंड पोलिसांनी अगोदर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला होता. ससून रुग्णालयात उपचार सुरू असताना सुनील रणदिवे यांचा मृत्यू झाला. पोलिसांनी त्यात खुनाचे कलम वाढविले आहे. पोलीस निरीक्षक संतोष डोके तपास करीत आहेत.